शिवसेनेमध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत मांडण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे. कुठंतरी त्या ठिकाणी समज गैरसमज हे कार्यकर्त्यामध्ये त्या ठिकाणी असतात आणि त्यांना सगळ्यांना एकत्र बोलून घेऊन त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे याच्याबाबतच्या बैठका सुद्धा त्या ठिकाणी होत आहेत. आजही एक बैठक आहे, उद्याही त्या ठिकाणी बैठका होणार आणि ते शेवटी शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत, त्यांचं जे काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं जाईल आणि योग्य म्हणण्यानुसार तशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी केला जाईल आणि त्या कार्यकर्त्यांचा पुन्हा सन्मान त्या ठिकाणी करून पुन्हा त्यांना शिवसेनेच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी आणलं जाईल. त्यामुळे कुठलाही कार्यकर्ता नाराज आहे असं म्हण मी म्हणणार नाही. कार्यकर्ता आपलं जे व्यक्तिगत जे मत आहे संघटनेच्या बाबतीत, कारण तो मेहनत घेतो, पक्ष संघटना वाढवण्यासाठी तो त्या ठिकाणी मेहनत घेतो, वेळ देतो, त्याचा अधिकार आहे. संघटनेला कसं त्या ठिकाणी यश मिळावं याच्यासाठी काय नेमकं केलं पाहिजे ही सांगण्याची जे सांगण्याची जबाबदारी आहे ती कार्यकर्त्याची आहे. आणि मग ज्यावेळी कार्यकर्ता अशा पद्धतीनं उत्स्फूर्तपणे आपली भूमिका मांडतो, पक्षाच्या हितासाठीच मांडतो, संघटना मोठी व्हावी, पक्षाचं नेतृत्व मोठं व्हावं, शिवसेना मोठी व्हावी, हा त्या कार्यकर्त्याचा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी कार्यकर्ते नाराज असले, त्यांची काही मतं असली तरी त्याच्याबद्दल नेते आणि कार्यकर्त्यांची बद्दल चर्चा होईल, योग्य त्यांचा निर्णयावर त्या ठिकाणी योग्य निर्णय होईल, त्यांचा सगळ्या कार्यकर्त्यांचा सन्मान त्या ठिकाणी होईल. आणि प्रत्येक या लढाईमध्ये किंवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मांडणीमध्ये संघटनेचं हित आहे, पक्ष कसा वाढेल, आपण जे त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये विजयी कसं होऊ, हाच विचार या सगळ्या मागचा आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की शिवसेना ही लोकशाही त्या ठिकाणी माझ्या संघटनेमध्ये आहे आणि प्रत्येकाला स्वतःचं मत हे त्या ठिकाणी बैठकीमध्ये नेत्याकडे मांडण्याचा अधिकार आहे, तो मांडला जाईल आणि त्याच्यावर त्या ठिकाणी योग्य निर्णय करून पुन्हा त्यांना त्या ठिकाणी शिवसेनेच्या प्रवाहात सोडलं जाईल. कारण कुठेही काम थांबलेलं नाही. आजही भगवा सप्ताह सुरू आहे, उद्याचा हा एक उत्साहाचा आणि चैतन्याचा मिलिंदजी नार्वेकरांचा दौरा त्या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर आज सुद्धा आमचे शिवसेनेचे सचिव माजी खासदार विनायक राऊत साहेब सुद्धा कणकवली शहरामध्ये एक बारा वाजता आता बैठक आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी ती बैठक होणार आहे कार्यकर्त्यांबरोबर. त्याचबरोबर उद्याची जी बैठक होती मंग ओरसला दुपारी तीन वाजता, ही खासदार साहेबांची बैठक त्या ठिकाणी रद्द झालेली आहे. कारण खासदार साहेबांमध्ये जसं या शिव सर्वेक्षण अभियानाचं जबाबदारी या जिल्ह्याची जशी मिलिंद नार्वेकर साहेबांवर आहे, त्याच पद्धतीनं खासदार विनायक राऊत साहेबांवर सुद्धा महाराष्ट्रातल्या एका एक दोन जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे ते सुद्धा त्या ठिकाणी तेरा आणि चौदा असा दोन दिवसाचा दौरा असल्यामुळे ते सुद्धा त्या ठिकाणी त्या दौऱ्यावर जात आहेत. त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा एका दोन महाराष्ट्रातल्या प्रमुख दोन जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे खासदार विनायक राऊत असतील, आमदार वैभव नाईक असतील आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुबाई असतील आणि या जिल्ह्यातली सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी यांच्या सगळ्या उपस्थितीमध्ये हा सगळा भगवा सप्ताह शिव सर्वेक्षण अभियान हे त्या ठिकाणी होणार आहे. या निष्ठा यात्रेची जबाबदारी सर्वस्वी आमदार वैभव नाईकांच्या जवळ आहे. शिवसेना पदाधिकारी म्हणून किंवा जिल्हा प्रमुख म्हणून किंवा इतर कार्यकर्ते त्यांच्या समवेत आहे, पण त्याच्या सगळ्या दौऱ्याची म्हणजे निष्ठा यात्राची या संपूर्ण जी आखणी आहे ही आमदार वैभव नाईकांनी स्वतः त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जे प्रमुख नेते मंडळी आहेत या राज्यातले ते नक्की त्या ठिकाणी वैभव नाईक त्यांना बोलवतील आणि त्या सगळ्या ज्या निष्ठा यात्रेच्या जे कार्यक्रम आहेत ते त्या ठिकाणी ते यशस्वी करतील. शिवसेना सचिव आणि नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर साहेब या जिल्ह्यामध्ये आल्यामुळे एक एक उत्साहाचं वातावरण त्या निमित्तानं एक निर्माण होणार आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा थेट संवाद किंवा थेट संपर्क हा इथून पुढच्या काळामध्ये मिलिंदजी नार्वेकर यांच्या स याच्यामध्ये असल्यामुळे शिवसेनेला एक बळकटी, एक ताकद त्या निमित्तानं मिळणार आहे आणि त्याच्यातनं खरं तर संघटनेमध्ये एक चैतन्य त्या ठिकाणी येईल. कारण एकीकडे खासदार विनायक राऊत या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत, दारूभाई संपर्क प्रमुख म्हणून स्वीकारतात, आमदार वैभव नाईक त्या ठिकाणी ही जबाबदारी स्वीकारतायत, पण त्याचबरोबर आता मिलिंद नव्या आमदारांच्या माध्यमातून, सचिवाच्या माध्यमातून, मिलिंदजी नार्वेकरांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शिवसेनेला त्या ठिकाणी संघटनात्मक त्या ठिकाणी बळकटी ही मिळणार. शिवसेनेचे सचिव आणि नवनिर्वाचित आमदार आदरणीय मिलिंदजी नार्वेकर साहेब यांचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड अशा प्रकारचा दौरा हा उद्या मंगळवार तेरा ऑगस्ट सावंतवाडी मतदारसंघापासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सकाळी दहा वाजता सावंतवाडीचं जे हायवेवरचं आराध्य जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये दहा वाजता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची वेंगुर्ला, दोडामार्ग आणि सावंतवाडी या तीन तालुक्यातली आणि त्या मतदारसंघाची बैठक त्या ठिकाणी होणार आहे. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांचं जे काय त्या मतदारसंघाबद्दल बद्दलचं जे मत आहे किंवा म्हणणं आहे ते त्या ठिकाणी ऐकून घेतलं जाणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येकाशी त्या निमित्तानं संघटनेबाबत संवाद, कोणाला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी याबाबतची सुद्धा चर्चा ही वन टू वन म्हणजे प्रत्येकाच्या बरोबर चर्चा करून त्या निमित्तानं होणार आहे.
दुसरी कुडाळ मतदारसंघाची जी बैठक आहे ती दुपारी बारा वाजता, मंगळवार तेरा ऑगस्ट दुपारी बारा वाजता कुडाळच्या लेमन ग्रास हॉटेलमध्ये त्या ठिकाणी ही बैठक होणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघातील कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी चर्चा त्यानिमित्तानं होईल. त्या मतदारसंघातल्या संघटनेच्या बाबतीमध्ये, उद्याच्या विधानसभेच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये आणि इतर एकूण स सर्वच विषयांवर चर्चा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मगाशी म्हणालो, मंगळवारी जी आराध्यमध्ये जशी सावंतवाडी दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यातली बैठक आहे त्याच पद्धतीची बैठक कुडाळ मालवणच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुपारी अडीच वाजता कणकवली, देवगड, वैभववाडी हा जो काही मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये सुद्धा अडीच वाजता विजय भवनमध्ये ही बैठक त्या ठिकाणी होणार आहे. आणि या बैठकीमध्ये सुद्धा या मतदारसंघातील उमेदवारीबाबत चर्चा, या मतदारसंघातल्या संघटनेबाबत चर्चा, एकंदरीत संपूर्ण म्हणजे शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, घटक पक्ष असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये याबाबतचं जे कार्यकर्त्यांचं मत आहे, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मत आहे, त्यांच्याशी चर्चा आणि संवाद करून तशा प्रकारची तीही बैठक अडीच वाजता त्या ठिकाणी होईल. संध्याकाळी चार वाजता सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं म्हणजे ते पुढच्या दौऱ्याकडे म्हणजे रत्नागिरी रायगडच्या दिशेनं त्या ठिकाणी निघतील. खरं तर महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार या संपूर्ण शिवसर्वेक्षण अभियान या ठिकाणी सुरू आहे. आणि या शिवसर्वेक्षण अभियानाच्या माध्यमातून थेट कार्यकर्त्यांशी संवाद आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या जबाबदार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर ही जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि म्हणून हे अभियान मंगळवार, बुधवार तेरा चौदा अशा पद्धतीचं हे महाराष्ट्रभर त्या ठिकाणी अभियान आहे. आणि म्हणून त्याचेच एक भाग म्हणून आज उद्या त्या ठिकाणी शिवसेनेचे सचिव नवनिर्वाचित आमदार मिलिंदजी नार्वेकर हे त्या ठिकाणी सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येतात. त्यांच्या समवेत नगरसेवक मुंबईचे बाळा नर हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या समवेत उपस्थित असणार आहेत. अशा पद्धतीनं एक म्हणजे कार्यकर्त्यांशी थेट संवाद, आजची संघटनेतली असलेली परिस्थिती आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जो महाराष्ट्राच्या विधानसभेवर शिवसेनेचा महाविकास आघाडीचा जो भगवा फडकवायचा आहे आणि पुन्हा एकदा या राज्याचे पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायचं आहे आणि हे ध्येय ठेवून, हे स्वप्न त्या ठिकाणी ठेवून अशा पद्धतीनं शिवसेनेनं त्या ठिकाणी अभियाना अभियानाला सुरुवात केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या अभियानामध्ये संघटनेतले सर्व जबाबदार पदाधिकारी हे त्या ठिकाणी असतीलच. या जिल्ह्यातल्या जनतेचं प्रेम आणि आशीर्वादसुद्धा या निमित्तानं त्या या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि अभियानाच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळेल. खरं तर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी म्हणजे तिन्ही जिल्हा प्रमुख, सावंतवाडी मतदारसंघाचे बाबूरावजी धुरी, कुडाळ मालवणचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते आणि कणकवली या मतदारसंघात संदेश पारकर, तिन्ही जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी असतील. त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, तालुका प्रमुख त्याच्यामध्ये असतील आणि त्याचबरोबर विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सदस्य माजी, त्याचप्रमाणे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे या निमित्तानं त्या त्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतील. सकाळी दहा वाजता सावंतवाडी मतदारसंघामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आराध्य या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. बारा वाजता कुडाळच्या लेमन ग्रास या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी कुडाळ मालवणची बैठक होणार आहे. तिथल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि अडीच वाजता दुपारी विजय भवनमध्ये कणकवलीला या ठिकाणी या मतदारसंघाची बैठक होणार आहे. म्हणून या मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित रा राहायचं आहे. आणि म्हणून एक शिवसर्वेक्षण अभियान आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांशी संवाद, संघटनेची त्या ठिकाणी संघटनेसाठी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बांधणी करायची आहे, कसं या संपूर्ण आज मागच्या आठवड्यामध्ये भगव्या सप्ताहाला सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ पन्नास हजार सभासद नोंदणीचं टार्गेट घेऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये हे काम त्या ठिकाणी मागच्या रविवारपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि तशा पद्धतीनं सुद्धा संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघांनी आहे अनेक जबाबदार पदाधिकाऱ्यांना निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी नेमलेलं आहे. विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, या सर्वांना त्या ठिकाणी आणि तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा सुद्धा भगवा सप्ताह यशस्वी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि एकंदरीत येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातल्या तिन्ही मतदारसंघावर त्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीचे आमदार कशा पद्धतीनं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याचा हा संपूर्ण एक प्रयत्न, हा या सगळ्या कार्यक्रमाचा हा एक मुख्य उद्देश त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना या निमित्तानं एवढंच सांगतो की येणाऱ्या या दोन महिन्यामध्ये आपण मेहनत करावी, जिद्दीनं चिकाटीनं त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये शिवसेनेचं नेटवर्क त्या ठिकाणी उभं करावं, संघटना त्या ठिकाणी उभी करावी आणि जे काय आपण आपल्यासमोर जे आव्हान आहे हे आव्हान त्या ठिकाणी आपण पूर्ण करायचं आहे. खरं तर खासदार विनायक राऊतांच्या माध्यमातून जो आमचा लोकसभेमध्ये पराभव झाला, हा पराभव काही फार मोठ्या मताधिक्याने झालेला नाही. जवळजवळ मी चार लाखाच्या वर मतदि मतदान हे या मतदारसंघामध्ये घेतलेलं आहे. पण तरीसुद्धा या पराभवाचं शल्य हे प्रत्येक शिवसैनिकाला आहे आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी या सगळ्याचा जो बदला म्हणण्यापेक्षा सगळ्यात या जी निवड विधानसभेमध्ये यश मिळून ह्या सगळ्याचा वचपा जो आहे किंवा याच्यामधलं शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं अस्तित्व पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये तितक्याच डौलानं, तितक्याच ताकदीनं, तितक्याच अभिमानानं उभं करण्याचा प्रयत्न हा शिवसैनिकांच्या सगळ्या आमच्या नेते, आम आमचे या जिल्ह्याचे, या राज्याचे स महाराष्ट्राचे देशाचे सचिव खासदार माजी खासदार विनायक राऊत आहेत, या जिल्ह्याचे आमदार आमचे सहकारी तरुण वैभवजी नाईक साहेब आहेत आणि या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर आहेत, उपनेते गौरीशंकर आहेत आणि त्याचबरोबर जी सगळी जिल्ह्यातली जी फळी आहे ही संपूर्ण फळी त्या सगळ्या या कामासाठी त्या ठिकाणी जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारणार आहेत आणि जबाबदारी स्वीकारून या जिल्ह्यामध्ये एक नवं चैतन्य शिवसेनेमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जनतेच्या प्रेमातनं आणि आशीर्वादातनं हा एक प्रयत्न आमचा या निमित्तानं राहणार आहे. खरं तर गेली अनेक वर्ष या रस्त्याचं काम जे आहे ते अपूर्ण आहे आणि याबाबत वेळोवेळी आवाज हा शिवसेनेनं त्या ठिकाणी महाविकास आघाडीनं उठवलेला आहे. म्हणूनच आम्ही आमचं तर असं म्हणणं आहे की सत्तेमध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत जनतेच्या प्रश्नावर या सुस्त प्रशासनाला आणि या सरकारला त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी जाग आणायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जनतेला हा निर्णय घ्यावा लागणार आहे की याच्यामध्ये सरकारमध्ये बदल करणं गरजेचं आहे. कारण लोकांच्या प्रश्नाच्या साठी जी सोडवणूक प्रश्नांची व्हायला हवी, अनेक प्रश्न आहेत, नुसता हायवेचा नाही, अनेक प्रश्न आहेत. जलजीवन मिशन योजनेचा प्रश्न आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा प्रश्न आहे, अनेक घाटांचे प्रश्न आहेत, अनेक प्रक धरण प्रकल्पांचे प्रश्न आहेत. अरुणा असेल, नरडवा असेल, तिलारी असेल, म्हणजे सगळे म्हणजे रस्ते जे काल परवा केलेले रस्ते आजच्या या पावसामध्ये त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपला जो तीन जे प्रमुख घटक आहेत आपल्या जिल्ह्यातले, एक मच्छीमार आहे, दुसरा शेतकरी आहे, आंबा बागायतदार आहे, काजू बागायतदार आहे, व्यापारी आहे, कर्मचारी वर्ग आहे, या सगळ्याबाबत स सगळ्याच्या मध्ये त्या ठिकाणी या सरकारमधनं त्यांचं कुठलंही काम त्या ठिकाणी होऊ शकलेलं नाही. आणि म्हणून शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पण एक संतापाची लाट आहे. फळपीक विमा त्या ठिकाणी मिळालेला नाही. अनेक आमच्या पदाधिकाऱ्यांनी जी आंदोलनं केली बोगस खतांच्या बाबतीमध्ये, यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची फसवणूक चाललेली आहे. आणि म्हणून माझ्या या जिल्ह्यातला जो प्रमुख घटक आहे म्हणजे पर्यटनावर या जिल्ह्याचा विकास व्हावा, या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्माण व्हावा, पण जे आपले तीन म्हणजे मच्छीमार असतील, आपले शेतकरी असतील, आपले आंबा बागायतदार, काजू बागायतदार असतील आणि त्याचबरोबर हा सगळा व्यापारी आणि कर्मचारी वर्ग असेल, या सगळ्यांना त्या ठिकाणी तशा प्रकारच्या संध्या किंवा त्यांच्या मागण्या या ठिकाणी मिळत नाही. आजही तुम्ही सांगा, म्हणजे हमीभाव ही मागणी आहे शेतकऱ्यांची, महाराष्ट्रामध्ये अनेक पिकांना त्या ठिकाणी हमीभाव मिळतात, कापूसाला मिळतो, ऊसाला मिळतो, पण आमच्या जिल्ह्यातलं जे काजू आहे, आंबा आहे, भातशेती आहे, सुपारी आहे, नारळ आहे, अनेक जी भात शेतपिकं आहेत या शेतपिकांना त्या ठिकाणी अनुदानही मिळत नाही, हमीभाव मिळत नाही आणि सातत्यानं तो नैसर्गिक संकटाशी सामना करत असतो माझा शेतकरी. आणि त्यामुळे या लोक शेतकऱ्याला त्या ठिकाणी ताकद मिळणं, मच्छीमाराला ताकद मिळणं, आंबा बागायतदार, काजू बागायतदार जे आप-, आपले आहेत त्यांना त्या ठिकाणी ताकद मिळणं, व्यापारी वर्गांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवणं, कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणं, या ज्या परत जोपर्यंत या सगळ्या हे प्रत्येक या जिल्ह्यातले प्रमुख घटक आहेत आणि या घटकांना कधी न्याय मिळणार? आणि म्हणून जनतेकडे आता एकच पर्याय आहे, या महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे सरकार त्या ठिकाणी बदलून पुन्हा एकदा शिवसेनेचं महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रावर आणणं, पुन्हा एकदा आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी त्या ठिकाणी बसवणं आणि मग खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासाला किंवा या महाराष्ट्राच्या विकासाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. कारण संवेदना नसलेलं सरकार आहे, कुठल्याही संवेदना नाही. आपण किती आंदोलनं करा, आपण किती प्रश्न त्या ठिकाणी मांडा, त्यांनी तरी त्या ठिकाणी स्वतःहून ही जबाबदारी स्वीकारून जरी काम केलं असतं किंवा हा भ्रष्टाचार थांबवला असता तरी फार मोठा बदल या सिंधुदुर्गाच्या विकासामध्ये त्या ठिकाणी होऊ शकला असता. पण जर मानसिकताच नसेल आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या सुस्त प्रशासनात प्रशासनात हा फायदा घेतलेला आहे या सगळ्या गोष्टीचा आणि मोठ्या प्रमाणात सगळीकडे सगळ्यात नॅशनल हायवे असेल, धरणं असतील, जलजीवन मिशन असेल, सगळे जी जे योजना आहेत या योजनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी सुरू आहे आणि जनतेच्या पैशाची ही लूट आहे. आणि म्हणून ही जर थांबवायची असेल तर जनतेला याच्यामध्ये आक्रमक व्हावं लागेल, एक निर्णय या जिल्ह्यासाठी या राष्ट्र राज्यासाठी करावा लागेल. हे सरकार जे आहे जे कुचकामी, हे सरकार त्या ठिकाणी बदलावं लागेल, त्या तेव्हाच खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा आणि या महाराष्ट्राचा विकास होणार आहे. तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून लोकसभेला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो. त्यामुळे त्याच्यामध्ये जे सगळे महाविकास आघाडी म्हणून पवार साहेबांची राष्ट्र राष्ट्रवादी असेल, राहुल गांधींची काँग्रेस असेल आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष असेल, असे आम्ही मिळून एकत्रितपणे आणि घटक पक्ष असे मी एकत्रित मिळून आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी सामोरं गेलेलो आहोत. जवळजवळ तीस ते एकतीस जागांवर विजय अठ्ठेचाळीस पैकी महाराष्ट्रामधल्या त्या ठिकाणी आम्ही विजय मिळवलेला आहे. आणि एवढं नक्की आहे की येणारं सरकार जे आहे हे सरकार या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचं शिवसेनेचं सरकार पुन्हा एकदा येणार आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामधल्या तीन मतदारसंघामध्ये ज्या ज्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, याच्यामध्ये जे पदाधिकारी काम करतायत, नेतृत्व करतायत प्रत्येकजण पक्षाचं, विचाराचं, त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी ही निवडणूक लढवण्याचा हक्क आणि अधिकार त्या ठिकाणी आहे. पण तरीसुद्धा को कोणता मतदारसंघ, जिल्ह्यातले तिन्ही मतदारसंघ शिवसेनेला मिळत आहेत की तीनपैकी दोन मतदारसंघ महाविकास आघाडीच्या इतर लोकांना मिळतात की तिन्ही काहीतरी त्या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळतात, याच्याबाबतचा निर्णय हा जो काय हा अद्याप त्या ठिकाणी झालेला नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये कशा पद्धतीनं त्याचं वाटप आहे, शिवसेनेला किती, राष्ट्रवादीला किती, काँग्रेसला किती आणि महा आघाडी महाविकास आघाडी म्हणून घटक पक्षाला किती, ह्या हे त्या ठिकाणी ठरल्याच्या नंतर जे मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला येतील त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार हा त्या ठिकाणी दिला जाईल. पण अजून जोपर्यंत निर्णय होत नाही आणि प्रत्येकजण कार्यकर्ता सगळ्या पक्षाचं काम करतोय, त्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीची उमेदवारी मागण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे कोणी त्या ठिकाणी अधिक मागत असेल आणि जर एकमत त्याच्यामध्ये होऊन जर त्या ठिकाणी तो निर्णय होत असेल, ज्याला मिळेल त्या पक्षाला त्या त्या पक्षाचं काम हे सगळेच मिळून त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी करणार आहे. आमचा एकच उद्देश आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आणणं हा या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा निर्णय आहे आणि म्हणून तशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. कुठला मतदारसंघ कोणाला मिळतो याचा निर्णय लवकरात लवकर होईल. ज्या ज्या पक्षामध्ये जे जे नेते आहेत, ज्यांना ही उमेदवारी लढवण्याची इच्छा आहे, तो त्या ठिकाणी त्याचा प्रत्येकाचा हक्क आणि अधिकार आहे, त्यांनी तिकीट मागणं, उमेदवारी मागणं आणि त्याच्यावर सर्व जो निर्णय होणार आहे महाविकास आघाडी म्हणून किंवा शिवसेनेतलं आमचे शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचा जो निर्णय होणार आहे, हा निर्णय सगळ्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी बंधनकारक राहील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.